हॅलो गाईज, आज मी मराठीत बोलायचं की हिंदीत बोलायचं हा प्रश्न आहे.
मराठीत, मराठीत,
सो महाराष्ट्रात आहोत तर बोलणार मराठीतनं.
मराठीत.
सो आपण आहोत official_ravindra_patil या चॅनलवरती आणि आज आपण दाजीपूरमध्ये आहोत आणि आपण फिरायला चाललो आहोत आमच्या शेतावरती, जे आहे चिखलवाडीला. तुम्ही तिकडचा नजारा बघाल, तुम्ही तिकडचं सौंदर्य बघाल, निसर्ग बघाल, तर नक्कीच ह्या गावाला 100% व्हिजिट करा. सो आपण जाऊया आपल्या चिखलवाडीकडे. चलो.
चलो.
आणि इकडून स्टार्ट होत आहे चिखलवाडीचं जंगल आणि आमचं चिखलवाडीचं शेत. सो तुम्ही डाव्या बाजूला बघू शकता की सुंदर असं जंगल तुम्हाला दिसत आहे आणि समोर बघा, समोर बघितलं तुम्हाला रस्ता या खाली उतरताना जो दिसतोय त्याच्या उजव्या बाजूला आपलं शेत आहे आणि त्या शेतामध्ये सध्या भात शेती केलेली आहे. अतिशय सुंदर वातावरण आहे, बघा, एन्जॉय करा, नक्कीच आवडेल. बाजूला राधानगरीचं धरण देखील आहे, त्या धरणाचं पाणी आमच्या शेताला टच करतं. सो आपण आहोत आपल्या शेताकडे आणि आपण आता गाडी थांबवत आहोत. And let's see.
एवढा सुंदर निसर्ग तुम्हाला कुठे आणखीन नाही बघायला भेटणार, फक्त आमच्या दाजीपूरमध्ये.
समोर दिसतंय हे शेळ्यांसाठी बनवलेलं वाडा आहे आणि त्या वाड्यांमध्ये शेळ्या आहेत. आता कदाचित शेळ्यांची पिल्लं सुद्धा असतील, तर आम्ही तुम्हाला पिल्लं दाखवू. शेळ्यांची पिल्लं आहेत. सो इथे व्हिडिओ दाखव, व्हिडिओमध्ये असं वरून दाखव, बघ असं किती, येस. आणि व्हिडिओमधून तू बघू शकतेस की इथे शेळ्यांची पिल्लं आहेत. ही आहे प्रिया, ही आहे सिया, ही आहे मिया आणि ही आहे इकरा आणि ही आहे सावली.
इकरा.
ही सावली आहे, सावली, ही आमची सावली आहे. आणि तिकडे आतमध्ये पण यांच्या मम्माज आहेत. हे आपले आपले छोटे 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 पिल्लं आहेत. अरे काय मोमो.
आणि त्यांच्या मम्माने चांगली आपल्याला पोज दिलेली आहे चांगली.
येस, दोघांनी पण खूप सुंदर पोज दिली आहे.
आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत निसर्गाचं सौंदर्य. तुम्ही नक्कीच प्रेमात पडाल.
तर मित्रांनो, माझ्या पुतणीने सांगितल्याप्रमाणे निसर्गाचं सौंदर्य भाग 2 मध्ये बघायला मिळेल. त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ओके, इथून जी भात शेती चालू होते ती पूर्णपणे इथपर्यंत भात शेती आहे आणि या भात शेतीच्या अगदी पलीकडे राधानगरी धरणाचे पाणी आपल्या शेतीला टच करून आहे. सो हे अतिशय सुंदर आहे. तुम्ही बघू शकता की त्या डोंगरावरचे जे धुके जसं पुढे पुढे सरकत आहे, अतिशय सुंदर नजारा आहे. इथेच बसावंसं वाटतं. इथे बसून दिवसभर आपण आपल्या निसर्गसृष्टीचा आनंद लुटू शकतो. हे येस.
अतिशय दुर्मिळ दृश्य.
वारा पण एकदम असा मस्त खेळता वारा आहे. पप्पा, ते काय आहे रे?
हा, आता तू इकडचं आजूबाजूचं क्षेत्र बघ, हे तुला पूर्ण वन्य क्षेत्र दिसेल. वन्य क्षेत्र आहे, अभयारण्याचा परिसर आहे, म्हणजे 100% इथे वनप्राणी येणार.
वनप्राणी येणार.
वनप्राणी म्हणजे तुझे रानडुक्कर आहे, गवा आहे, तर त्यांना घाबरवण्याकरिता ही ताटली लावलेली आहे. This is a देसी जुगाड.
ओ, अच्छा.
एक ताटली,
म्हणजे त्याच्या आवाजाने प्राणी पळून जाण्यासाठी.
हा, एक ताटली दुसऱ्या ताटलीवर आपटते आणि जो आवाज होतो त्याने चान्सेस आहेत की वन्य प्राणी इकडून पळून जातील. हे सगळे देसी जुगाड आहेत.
स्मार्ट.
तुला हे पाणी दिसतंय ना, पाणी, ते पाणी इकडून देखील वाहत आहे आणि ह्याचा जो वाहण्याचा जो परिसर आहे, ज्या परिसरामधून हे वाहत आहे, तो परिसर बघ किती सुंदर दिसतोय.
हा. हा.
एका साईडला भाताचं शेत, एका साईडला भाताचं शेत आणि त्याच्यामधून वाहणारा हा पाट.
वर ही सुगंधित लाल माती.
त्याला गावच्या भाषेत सारण असे बोलतात. त्या सारणीतून पाणी जात आहे खाली, म्हणजे शेतीला पण जात आहे आणि खाली तलावामध्ये पण जात आहे.
ओके.
तुला बघू शकतेस की जी भाताची रोपं आहेत जास्त पाण्याखाली असल्यामुळे त्यांची वाढ तेवढीशी झालेली नाहीये, पण तीच रोपं तू पलीकडे बघशील तर त्या भातांच्या रोपांची वाढ अतिशय सुंदर झालेली आहे.
हम्म. हो, तिकडे ना.
सो it depends. हे आपण शेतीचं माहिती किंवा शेतीबद्दलची ज्यांना जास्त इन्फॉर्मेशन असते हे तुला त्याच्याबद्दल जास्त उत्तम तरीकेने किंवा उत्तम पद्धतीने तुला सांगू शकतात. पण तू बघ ना, वारा वाहतोय तर ते शेत कसं, शेतावरची जी पानं हलतायत ते बघ ना, इतकं सुंदर वाटतं.
हम्म. हो,
असं वाटतं की आपण इथेच बसावं, एक खुर्ची टाकावी, समोर तुला राधानगरीचा तलाव आहे, पलीकडे जे धुकं वाहत आहे पाण्याच्या वरून.
खरंच.
So that is the beauty, that is the nature, that's why we always visit our place, village place, and this is called as an Dajipur.
Yes.
मित्रांनो, माझ्या व्लॉगची जिने सुरुवात केली ती माझी पुतणी सावली आणि आमचे मोठे बंधुराज योगेश दादा आणि अर्जुनसुद्धा सोबत होता आमच्या. तर आम्ही शेतावरती आलो आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की आमचा वाडा आणि शेती कशी आहे ती, आणि त्याच्या बाजूलाच लक्ष्मी तलाव आहे. हे सौंदर्य बघून तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
I hope so तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल. जर तुम्ही मुंबईशी बोर झाले आहात आणि तुम्हाला जर मुंबईमध्ये कुठले असे नेचरच्या आजूबाजूचे जागा नाही भेटले असतील, नक्कीच आमच्या दाजीपूरला भेट द्या. तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट शेतावरून आलो आहे आणि आम्ही आता घरी जातोय. सो
घरी जातोय म्हणजे घरी कोणीतरी आलेले आहेत 7 दिवसांसाठी, तर त्यांचं दर्शन घेणं अत्यंत गरज आहे, त्यांच्याबरोबर राहणं अत्यंत गरज आहे.
हो.
म्हणून आम्ही परत घरी चाललेलो आहोत गणपती बाप्पांचं दर्शन परत करायला, आरती करायला आणि आरती केल्यानंतर नैवेद्य आणि जेवण याचा परत आनंद घ्यायला.
आरती केल्यानंतर मग आम्ही.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडायला पाहिजेच, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि don't forget to follow official Patil Ravindra. Bye.